फ्रेंड्स, मी आहे तुमची लाडकी स्वरा आणि आज आहे अजून एक स्पेशल. तर काय आहे ना, आज आहे माझ्या आजीचा वाढदिवस आणि आजचा वाढदिवस आम्ही माझ्या मामाच्या घरी किंवा आमच्या घरी नाही करणार, कोणाच्या घरी हे मी तुम्हाला सांगते आज. आणि आम्ही त्यांच्या घरी आलेलो आहे. चला आपण भेटू, आपल्या आजी काय करते बघू. हे बघा, ही माझी वेदांती मावशी आणि माझी मम्मी. माईक टेस्ट चालू आहे. काय दिलं रे तुला आजीनी? काय दिलं आजीनी तुला? चॉकलेट. इथे माईक टेस्ट चालू आहे. हे बघा, गाणं कमी, नाचणंच जास्त आणि हसणंच जास्त राहतं पा. इथे आम्ही वाढदिवस करणार. हे बघा, पार्टीची तयारी सुरू आहे आणि आमच्या मावशीची टेस्ट पण लगेच सुरू झाली खाण्याच्या आधीच आम्ही. हे बघा, असं स्टाईल मारून खाणं चालू आहे.
टेस्ट लेना तो बनता है ना थोडाफार.
हा, बर्थडे गर्ल पण तयार आहे. हे बघा, बर्थडे गर्ल पण तयार आहे. बर्थडे गर्ल पण तयार आहे. हे बघा, हॅपी बर्थडे.
धन्यवाद.
छान दिसती का माझी आजी सांगा. झालेलं आहे. आता इथे चालू आहे डान्स. हे बघा, हे बघा, प्रॅक्टिस. पा इकडं. हे बघा, मामाला फोन लावून दिलेला आहे.
स्टाईल केलं तिच्या समोर फिक्का गोल्ड, बोलायला पक्की बोल्ड, खरंच खूपच सुंदर हाय. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे?
मामाला फोन लावलेला आहे, तो मुंबईला आहे म्हणून.
अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे ग?
बर्थडे गर्ल आली आहे. हे बघा इकडं. माझी मम्मी इथे गाणं बोलती.
जो महार खुद कहलाए, तो ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you. दुआ है ये खुदा करे ऐ शौक. बम बम बोले, मस्ती में डोले, बम बम बोले. ऐसी.
It's a party time.
अरे, आता आणायला लावले ते. मी म्हटलं दोन आणतो.
Cake lover आहे हा ना, ते चाटून चाटून खाऊ राहिलं. चला, सगळे आलेले आहेत.
असं आहे का? वा, छान छान. मग तुम्ही कांदे टमाटे कापताय का?
तुम्हाला प्रश्न पडत असेल की स्वरा नुसतं एकच का दाखवते, तर हे माझं फेवरेट फूड आहे. सॉरी, पण मला हे खूप आवडतं. जे व्हेज असतील ती व्हिडिओ बघू नका प्लीज. सगळे जेवायला बसलेले, फक्त बिचारी आजीच, मावशी आणि ह्या आजी आणि मामी एवढ्याच बाकी आहे. बाकी सगळ्यांचं जेवण चालू आहे. खाली पण काही जेवण चालू आहे व्हेजवाल्यांचं.
जय श्रीराम.